नमस्कार, मी दादासाहेब गायकवाड, अ, संस्थापक Gramurja human development foundation. आमच्या कार्यक्रमातला एक महत्त्वाचा अंग असलेला ग्रामहूनर एज्युकेशनल फेलोशिप प्रोग्राम, अ, या कार्यक्रमाचा मूळ उद्देश हा आहे की गावातल्या यूथ लीडर किंवा शिक्षणात रुची ठेवणारा एखादा युवक आणि युवती याला त्या गावात उभं करायचं आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून गावात शिक्षणाची चळवळ कशी उभा करू शकतो याच्या संदर्भात काम करायचं. आमच्याकडं असलेली संजीवनी गुळभीले अ, ही पहिली फेलो आपण म्हणू शकतो, जी पहिल्या बॅचमधली इतर फेलोंसोबत असलेली एक युवती आहे, जी स्वतः सुशिक्षित असून, उच्च शिक्षित असून अ, ती स्वतःच्या गावामध्ये, अ, स्वतःच्या शेतामध्ये अ, एक कामगार म्हणून काम करत होती किंवा शेतमजूर म्हणून काम करत होती. पण तिची दुर्दम्य इच्छाशक्ती होती की गावाच्या शैक्षणिक जडणघडणीत, शै- शैक्षणिक परिवर्तनात माझा वाटा असला पाहिजे, त्यातून मी काम केलं पाहिजे. आणि त्याच मानसिकतेतून ती ग्रामऊर्जाशी जुडली. अ, साधारण मागच्या चार वर्षाचा जर कालखंड बघितला अ, तर ती फेलो म्हणून पहिल्यांदा व्हॉलेंटिअर म्हणून आमच्यासोबत आली, अ, त्यानंतर फेलो म्हणून ती आमच्यासोबत अ, तिनं काम उभा केलं आणि आता तिच्या गावातल्या पन्नासपेक्षा जास्त मुली किंवा तिला बघून पन्नासपेक्षा जास्त मुली या स्वतः शिक्षणाच्या या गंगेत उभ्या राहिल्या आणि सिम्बॉयसिस सारख्या अ, नामांकित संस्थेमध्ये, अ, पुणे आणि इंदोरसारख्या कॅम्पसमध्ये फक्त संजीवनीकडे बघून अ, त्या मुली आज तिकडची वाटचाल करतायत. इतकंच नाही तर संजीवनी ज्या गावांमध्ये शिकवते किंवा ज्या गावांमध्ये अ, ती डायरेक्टली फेलो म्हणून काम करते, ज्या समाजासोबत, ज्या कम्युनिटीसोबत ती काम करते, त्या कम्युनिटीवर सुद्धा तिची एक कामाची वेगळी छाप तिनं सोडलेली आहे. अ, मेराकी नावाचा शब्द मला संजीवनीकडे बघित बघितलं की आठवतो. मेराकी शब्दाला सार्थक ठरवण्याचं काम अ, संजीवनीने केलंय. तिची जर्नी थोडक्यात अ, या समोरच्या भागात तुम्हाला ऐकायला मिळेल. धन्यवाद.
असंच एकदा गावामध्ये पेपर आलेला होता माझ्या मैत्रिणीच्या इथं आणि मी वाचत होते आणि त्याच्यामध्ये एक ॲड आलेली होती की ग्रामऊर्जा फाउंडेशनमध्ये शिक्षणामध्ये काम करण्याची संधी आहे. कारण पहिल्यापासून शिक्षणात रुची असल्यामुळे ती ॲड पटकन वाचली आणि फोनही केला आणि तेव्हा त्यांनी माझा त्यांनी बोलून घेतलं त्यांच्या ऑफिसला आणि माझा इंटरव्ह्यू घेतला आणि ग्रामहूनर फेलोशिपसाठी माझी निवड झाली. त्यावेळेस माझा आनंद अगदी गगनात मावत नव्हता. जी गोष्ट मी करण्यासाठी एवढी म्हणजे उत्साहित होती ती गोष्ट मला आज मिळाली होती, ती संधी मला आज मिळाली होती. ग्रामहूनर फेलोशिपमध्ये माझी ग्रामहूनर फेलो म्हणून निवड झाली आणि हे काम करण्यासाठी आता मी तयार होते आणि ट्रेनिंग झाली. आम्ही ग्रामहूनर फेलोशिपमध्ये सर आणि मॅडम ह्या जरा भारदस्त शब्दांना थोडं काढलेलं होतं आणि कशी जवळीकतेनं आपल्या माणसाची कशी जोडणी करता येईल, त्यामुळे दिदी आणि दादा अशीच कन्सेप्ट आम्ही घेऊन मला पूर्ण गाव दिदी म्हणून ओळखत होतं. ग्रामहूनर फेलोशिपच्या दर महिन्याला घेण्यात आलेल्या पॅरेंट्स मीटिंगमुळं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमुळं मुलांमध्ये वेगवेगळे जिज्ञासा निर्माण झालेली, मुलं पुढे येऊन बोलू लागली. मी शाळेमध्ये गेले होते आणि मुलं अगदी खाली बसत होते फरशीवर आणि गा थंड लागायची फरशी पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये. तर गावातील आम्ही सांगितलं की गावातून प्रत्येकाने फक्त दहा दहा रुपये जमा करायचे आपण आणि गाव आपल्या शाळेसाठी आपण सतरंजा घेऊया. तर कोणी पन्नास रुपये दिले तरी आम्ही घेतले नाहीत. का तर आम्हाला दहाच रुपये जमा करायचे होते. तर मग आजी आजोबा असो, युवक असो आणि किंवा पालक असो, सगळ्यांनी दहा दहा रुपये जमा करून एक शाळेसाठी तीन मोठ्या सतरंजा दिल्या. त्या दिवशीचा पहिला लोकसहभागातून पहिली भेट ही शाळेला मिळालेली होती. माझ्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये एक ते दीड लाख रुपयाचं साहित्य शाळेसाठी आलं. कुणाकडून? तर ह्या युवकांकडून, पालकांकडून, लोकसहभागातून आलं. त्यावेळेस कुठं वाटलं की आज ह्या मुलांचं भविष्यासाठी ही इतके लढत आहेत, उद्या त्या मुल ही मुलं शेत शेतमजुरांची मुलं कुठेतरी चमकणार आहेत आणि त्यांच्यातला तो ऍक्टिव्हनेस म्हणा, हे सगळं सगळ्यांना भावत होता. तेव्हा ग्राम ऊर्जा फाउंडेशनच्या मार्फत सिम्बॉयसिस स्किलिंग प्रोग्राम होता. त्या प्रोग्राममध्ये मी त्यांना सांगितलं की हा प्रोग्राम, आणि पहिल्यांदा त्या मुली हिवरा गावातल्या तीन मुली तयार झाल्या आणि दहावीच्या नंतर पहिल्या या तीन मुली होत्या की ज्या पुणेसारख्या सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटीमध्ये शिकायला जाणार होत्या. आणि त्यांचं सरपंच, आमचे शाळेले एस एम सी सगळ्यांनी इतकं स्वागत केलं की या मुली पहिल्यांदाच कुठेतरी जात आहेत. ज्या त्याच मुली पहिल्यांदा वापस आल्या तेव्हा त्यांचं ते कॉन्फिडन्स, त्यांचं शिकण्याची ती ताकद, ह्या सगळ्या गोष्टी गावानं बघितल्या आणि त्यांना वेगळं वाटलं. ग्राम ऊर्जा फाउंडेशननी खरंच या मुलींसाठी आमच्या खूप प्रयत्न केलेले आहेत. संजीवनी, पहिली संजीवनी होती ती अगदी भेदरलेली, काहीतरी करण्याची इच्छा तर होती पण तिला मार्ग सापडत नव्हता, संधी सापडत नव्हती. ही संधी कुठेतरी ग्राम ऊर्जा फाउंडेशनच्या माध्यमातून तिला मिळालेली होती. पहिल्या ट्रेनिंगला मला दिल्लीला जायचं होतं आणि ते सुद्धा विमानानं. तेव्हा खूप तो आनंद मी म्हणजे खूप असा एक हे केला की पहिल्यांदा एक गावातली शेतकरी महिला कुठेतरी विमानात जाणार आहे. जेव्हा माझा फोटो विमानातला बघितला तेव्हा त्यांचा आनंद आणि मला तर एकदम अशा संजीवनीसारख्या अशा वेगवेगळ्या संजीवनी आहेत ग्रामीण भागामध्ये, पण त्यांना ना संधी मिळत नाही की काहीतरी करून दाखवण्याची. ती संधी हे ग्राम ऊर्जा फाउंडेशनमुळे मला मिळाली आणि त्यांनी ती माझ्यातला गुण देखील ओळखला आणि मला ते पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं आणि त्या प्रोत्साहनाला मी नक्कीच तडा न जाऊ देता प्रत्येक गोष्टीला मी करत राहीन. चॅट जीपीटी, गुगल ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला. आता एखादा प्रोग्राम जरी इंग्लिशमधून आला तरी आता म्हणजे भय वाटत नाही आणि स्वतः एकटी जाऊन ट्रेनिंग करून वापस येऊन एवढा विश्वास, स्वतःमधला कॉन्फिडन्स हा सगळा बघितला. आणि हे बघत असताना बाकीचे ग्रामीण भागातले लोक स्टेटसला बघतात की हा संजीवनी इकडे झाली तिकडे, मग ते स्वतः विचारतात हा इकडे गेली होती तू, तिकडे गेली होती. म्हणजे त्यांना देखील ते अभिमान वाटतं की एक गावातली महिला काहीतरी करून दाखवायला लागली आहे आणि ज्याच्या सपोर्टमुळे एक संजीवनी निर्माण झाली. आणि या संजीवनीमध्ये कॉन्फिडन्स, सगळ्यांबद्दल बोलण्याची स्किल आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या संस्थेच्या सह सहाय्यतेमुळे आल्या.
लाखो संजीवनी निर्माण होण्यासाठी प्रत्येक गावातील महिला पुढे यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये हे चेंज घडायला पाहिजे. जो चेंज माझ्यामध्ये पहिला होता की पर्स्पेक्टिव्ह माझा चेंज झाला. चेंज एका दिवसाचा नाहीये किंवा दोन दिवसाचा नाहीये, हा चेंज चार ते पाच वर्षांचा आहे. आणि आज जी संजीवनी तुम्ही बघतात ती खूप कॉन्फिडंट आणि विचार करणारी आणि पुढच्यांबद्दल किंवा समाजाबद्दल काय घडवून आणता येईल, काय करता येईल, आणि जी गोष्ट होत नाही ती होते का सातत्याच्या जर्नीमध्ये मला सगळ्यांनी सपोर्ट केला, तो म्हणजे ग्रामऊर्जा फाउंडेशनचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे त्यांचा. त्यांनी मला एक त्यांच्या बरोबरीचं स्थान दिलं, त्यांच्यामध्ये त्यांनी माझ्यावर घातला दाखवलेला विश्वास, त्या त्या विश्वासाला मी पात्र झाले. त्या सगळ्या गोष्टी मी बघता ग्रामऊर्जा फाउंडेशनचे खरंच मी खरंच खरंच खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.